या बातमीचे प्रायोजक आहेत विठ्ठल दाजी पाटील महाविद्यालय सलगरे. आमच्याकडे B A, B Com, B S C या तीनही विभागात दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षणाची हमी. आमच्या विद्यालयाची खास वैशिष्ट्ये: शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर गुणवत्ता यादीत आमचा नाव लौकिक. स्पर्धा परीक्षा, banking, railway, M P S C, U P S C व इतर स्पर्धा परीक्षेसाठी खास मार्गदर्शन कक्ष, चोवीस तास अभ्यासासाठी ग्रंथालय उपलब्ध. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास करून गुणवत्तापूर्ण विद्यार्थी घडवण्याची आमची परंपरा. राष्ट्रीय, राज्य व विद्यापीठ पातळीवर क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग व योग्य मार्गदर्शन. तेव्हा आपल्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी आजच संपर्क साधा. प्रभारी प्राचार्य M S Magdum, mobile number सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठ्याण्णव शहाऐंशी पंच्याऐंशी.
यळदरी ते आदमापूर पायी दिंडी सोहळा, संत बाळूमामांच्या नावानं चांगभलच्या गजरात तरुणांचा सहभाग. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाजाचे आराध्य दैवत श्री संत बाळूमामा यांना भगवान शिवाचा अवतार मानला जातो. महाराष्ट्र, कर्नाटक व आंध्र प्रदेश या तीन राज्यात त्यांच्या भक्तीचा महिमा पसरला आहे. आज लाखो भाविक भक्त संत श्री बाळूमामांच्या दर्शनासाठी आदमापूर या ठिकाणी जाऊन मनोभावे दर्शन घेत असतात. नुकतीच जत तालुक्यातील येळदरी या गावातून संत श्री बाळूमामांच्या दर्शनासाठी पायी दिंडी निघाली आहे. येळदरी ते आदमापूर दोनशे किलोमीटर अंतर चालत जाऊन संत श्री बाळूमामांचे दर्शन घेण्यासाठी दिंडीचे प्रयोजन केले आहे. गेली दहा वर्षे येळदरी ते आदमापूर पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन केले जात असल्याचे दिंडीमधील तरुणांच्याकडून सांगण्यात आले. आज सकाळी मिरज तालुक्यातील बेळंकी या ठिकाणी या दिंडीचे आगमन झाल्यानंतर आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी त्यांची भेट घेतली व त्यांच्याशी चर्चा केली. पाहूया व्यक्त केलेल्या काही बोलक्या प्रतिक्रिया.
नमस्कार, एस टी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बेळंकी स्टँडवरती पाहतोय, अ, जत तालुक्यातील येळदरी येळदरी या गावातून काही तरुण चालत दरवर्षी अ, संत बाळूमामा म्हणजे आदमापूरकडे जातात आणि आज या ठिकाणी पहाटेचं साडेसहा वाजलेत. तर या ठिकाणी हे येळदरीचे काही तरुण भक्त बाळूमामाकडे जात असताना आपली त्यांची आत्ताच भेट झाली आणि आपण हे किती वर्ष जातात, का जातात, त्यांचा जाण्याचा उद्देश काय, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
अं, किती वर्षापासून तुम्ही अं, येळदरी ते आदमापूर चालत जाता?
दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस, आता हे दहावं वर्ष आहे आमचं आदमापूरला जाण्याचं.
बर, मग मला सांगा तुम्ही आज अं, हे जे सर्व तरुण तुम्ही आदमापूरला बाळूमामाकडे दर्शनासाठी चालतच जाताय, किती दिवसाचा कालावधी लागतो?
चार दिवसाचा.
म्हणजे चार दिवसाचा कालावधीमध्ये हे जे तरुण आहेत ते दिवस रात्र चालत जाऊन बाळूमामाचं दर्शन घेतात.
तर चालत जाऊनच बाळूमामाचं दर्शन घ्यावं असं तुम्हाला काय वाटतं?
आपली भक्ती, हम्म, आपली श्रद्धा जी भक्ती आहे त्याच्यामुळे आपण चालत जातोय.
बर, हा हा. तर मला सांगा, तुम्ही आता या दहा वर्षात तुम्ही चालत जाऊन स- संत श्री बाळूमामाचं दर्शन घेताय, तुम्हाला असा कोणाला काही प्रत्यय आला का हो की खरोखर बाळूमामानं आपल्याला संकटातून बाहेर काढले किंवा त्याचा आशीर्वाद आपल्याला मिळालाय, असा कधी काही प्रसंग जाणवला का तुम्हाला?
हम्म. हो, अनुभव आलाय म्हणून तर आज आ- म्हणजे दहा वर्ष झालं चालत जातोय आम्ही.
तर या तरुणाचं असं म्हणणं आहे, खरोखर त्यांच्या आयुष्यात काहीतरी बाळूमामाचा आशीर्वाद लाभलाय आणि त्यांचा काहीतरी प्रसाद मिळालाय, त्याच्या भक्तीच्या पोटी हे सर्व तरुण तन मन धन सर्व श्रद्धेनं आज मला वाटतं येळदोरीचे बाळूमामा किती अंतर आहे,
दोनशे दहा किलोमीटर होतोय.
तर दरवर्षी हे मुलं दोनशे दहा किलोमीटर चालत जाऊन श्री संत बाळूमामा दर्शन घेतात. आपण पाहतोय आज महाराष्ट्रामध्ये संपूर्ण धनगर समाजाचे जे आराध्य दैवत आहे संत श्री बाळूमामा यांची ख्याती खरोखर वाढत चाललेली आहे आणि त्याचाच प्रत्यय आपण आता पाहतोय. हे तरुण मुलं प्रत्येक वर्षी येळदरी तालुका जतमधून संत बाळूमामाच्या दर्शन जातात. खरोखर त्यांचा भक्तीचा महिमा खरोखर कौतुक करण्यासारखा आहे. आणि आज या ठिकाणी बेळंकी स्टँडवर त्यांची भेट झाली आणि पुढच्या प्रवासासाठी आमच्या एस टी न्यूज मराठीच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने, भेंडी माऊलीच्या नावाने.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.